आजच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय नामदार पंकजाताई साहेब, तसेच आपले सर्वांचे लोकनेते माननीय अण्णा, तसेच तात्या आणि आलेले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आणि सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज मी पहिल्यांदाच भाषण करायला पहिल्यांदाच आपल्या समोर उभा आहे.
ते कोण आहे ते समोरचं?
आपण लोकसभेच्या निवडणुकीत माननीय पंकजाताई आज आपल्या गावामध्ये आलेले आहेत. त्या आपल्या सर्वांच्या वतीने पहिल्यांदा आमदार साहेबाचे आणि पंकजाताईचे फार फार आभारी आहोत. तसेच दुसरी गोष्ट, आपण पंकजाताईंना का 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 मतं द्यायची ते आपण मागल्या 5 वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे. विमा किती वेळेस आपल्याला येत होता, अनुदान किती वेळेस येत होतं. आता 5 वर्षात कुणा कोणाला अनुदान आले, कुणाला विमा आलाय, त्यांनी हात वर करा जरा. 5 वर्षात जे आज काही बी भाषात बोलत आहेत ना त्यांना विचारा, कुणाला कुणी एखादा माणूस असला मला मिळाला विमा म्हणून सांगा, कुणाला अनुदान मिळालं असलं सांग. काय मागच्या 5 वर्षात आपली गर्दीच होती ना सगळी बँकेमध्ये, सहकारी बँकेमध्ये. तसं आता हाय काय परिस्थिती आहे ते माहिती आहे. तसेच त्यांनी पालकमंत्री असताना इथून पाठीमागच्या कोणत्या पालकमंत्र्यांनी काम केलं नाही आणि इथून पुढचे कोणते पालकमंत्री करणार नाही. जेवढ्या जेवढ्या आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कामं झाले, अण्णांनी त्यांना शिफारस केली, त्यांनी कोणतंही काम कोणतं गाव येईन, कुणाचं गाव येईन, कोणत्या जातीचं गाव कधी पाहिलं नाही. अशा माणसाला आपण विचार केला पाहिजे की मतदान कुणाला करायचं. आपलं कधी मागच्या वेळेस एकदा आले होते आपल्याला 5 मित्र आहेत आमचे, अण्णाचे आमचे समोरचे मित्र, फार जवळचे मित्र आहेत आमच्या दोघांचे. आणि तो उमेदवार का त्यांची ग्रामपंचायतला मुलगी पडली हो, ग्रामपंचायतला मुलगी पडली, असे उमेदवार आहेत. ताई समोर असे उमेदवार दिलेले आहेत. मी त्यांच्याबद्दल वाईट काहीच बोलणार नाही, कारण ते आमचे मित्र आहेत. पण आपण ज्यावेळेस आम्ही एक वेळेस अण्णा बुलढाण्याला गेलो होतो तर अण्णा पडले होते. ते म्हणले तुम्ही कुठले? म्हणलं आष्टी मतदारसंघात. ते म्हणले अरे वा किती नालायक लोक आहेत तुम्ही, सुरेश धसारख्या माणसाला पाडलं म्हणले तुम्ही. आता ती परिस्थिती आपण पुन्हा आणायची नाही, पंकजा ताईला आपण भरघोस मताने निवडून आणायची हे म्हणण्याचे बाहेर गेल्यावर आपल्याला वेळ येऊ नये की तुम्ही किती मोठ्या माणसाचं वाट लावली. वाट लावायची नाही लावायची हे मायबाप जनता तुमच्या हातात आहे. कोणत्या जातीत जन्म घ्यायचा हे तुमच्या आणि आमच्या हातात नाही. आणि त्यांच्याकडे माझ्या माहिती मी कधी काही गेलो नाही, कधी काय नाही. आमचं काम फक्त सुरेश अण्णापर्यंत मर्यादित काम आहे माझं.
<laughs> मी सगळ्या मतदार बंधूंना मी विनंती करतो, आपल्या भागात हे जोगदंडवाडीचा रस्ता अण्णांनी शिफारस करून मिळाला, गंडळवाडीचा मिळाला, वाणेवाडी पारगावचा अंमळनेर निवडंगा एवढा मोठा रस्ता मिळाला. इतके रस्ते आपल्या भाग आणि त्या रस्त्याला ताईच्या काळातच अण्णांनी पैसे दिले होते. भरपूर अशा प्रकारचा निधी आपल्या एरियामध्ये त्यांनी दिलेला आहे. आणि सावरगाव जवळ असल्यामुळं आपल्याला सुद्धा ते कमीत कमी भाऊ, लहान भाऊ म्हणून का होईना थोडीशी मदत करतील. आपलं गाव जवळ आहे त्यांच्या आणि आठेगाव कोठ्यामध्ये त्यांचं सगळ्यांकडे लक्ष आहे. सावरगाव घाटमुळे त्यांना आपण जास्तीत जास्त मताने निवडून द्यावा. आमदार सुरेश अण्णा धस त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आमदार साहेबाची ताकद वाढवायची असली, आम्हाला कुठं वरमान करून वागून द्यायचं असलं तर तुम्ही मतदान कमळ या चिन्हाला द्याल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.